श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृतीत घर म्हणजे केवळ राहण्याची जागा नसते, तर ते एक मंदिर असते. ज्या घरामध्ये नियमित देवपूजा केली जाते त्या घरात नकारात्मक शक्ती टिकत नाहीत, असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे. देवपूजा म्हणजे केवळ देवासमोर दिवा लावणे नाही, तर ती एक आध्यात्मिक साधना आहे जी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनावर, आरोग्यावर आणि नशिबावरती परिणाम करत असते. पूर्वीच्या काळी घर बांधताना सुद्धा देवघरासाठी विशेष जागा राखून ठेवली जात असे, कारण देवपूजा ही घरातील ऊर्जेचा केंद्रबिंदू मानली जाते. जिथे देवपूजा होते तिथे सात्विकता वाढते, मन शांत राहते आणि घरातील कलह कमी होतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक लोक देवपूजा केवळ औपचारिकतेसाठी करतात. काही जण तर देवघरात दिवा सुद्धा लावत नाहीत. पण शास्त्र सांगते की ज्या घरात दिवा लागत नाही त्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. देवपूजा करताना वातावरण शांत महत्त्वाचे असते. स्वच्छता, शुद्धता आणि श्रद्धा या तीन गोष्टी असतील तरच पूजा ही फलदायी होते. देवघर अस्वच्छ ठेवणे, तिथे फाटकी फुले, विझलेले दिवे, न जळणारी वात ठेवणे हे अशुभ मानले जाते. देवपूजेतील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे दीप. दीप म्हणजे प्रकाश. अंधारावर विजय मिळवण्याचं प्रतीक म्हणजे दीप. आपल्या घरात जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो केवळ भौतिक प्रकाश देत नाही, तर आध्यात्मिक अंधकार दूर करत असतो. शास्त्रानुसार संध्याकाळी घरात दिवा लावला नाही तर त्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकतात. म्हणूनच म्हणतात, संध्याकाळी दिवा लावण्याशिवाय अन्न शिजवू नये. त्याच पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या घरामध्ये देवपूजा करतात त्या घरामध्ये जर तुम्ही अगरबत्ती लावत असाल तर त्या स्त्री पुरुषांनी नक्की ऐकायचं आहे तुमच्यासोबत काय घडत आहे, नाहीतर आपल्याला याचा अनेक प्रकारे दुष्परिणाम जो आहे तर तो भोगावा लागू शकतो. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. पूजेत वापरला जाणारा दिवा शक्यतो तुपाचा किंवा तेलाचा असावा. इलेक्ट्रिक दिवा कधीही देवपूजेचा पर्याय ठरू शकत नाही, कारण तुपाचा दिवा जळताना ते सूक्ष्म कण वातावरणात पसरतात, जे घरातील वातावरण शुद्ध करतात. यानंतर येते ते म्हणजे धूप. धूप म्हणजे वातावरण शुद्ध करणारा घटक. प्राचीन काळी ऋषीमुनी यज्ञ करताना विविध औषधी वनस्पतींचा धूप वापरत असत. धूप जाळताना त्याचा सुगंध केवळ चांगला वाटतो असे नाही, तर तो वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो.
धूप लावताना त्याचा धूर देवाकडे न जाता थेट बाहेर गेला तर तो अशुभ मानला जातो. म्हणूनच धूप लावताना तो देवमूर्तीसमोर किंवा घराच्या आतल्या दिशेने पसरला पाहिजे. तिसरा घटक म्हणजे नैवेद्य. देवाला अन्न अर्पण करणे म्हणजे आपल्या कष्टाचे फळ ईश्वराला समर्पित करणे. नैवेद्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्र सांगते की जो देवाला अन्न अर्पण करतो त्याच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नैवेद्य करताना अन्न शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने बनवले असावे. चव पाहिलेले अन्न देवाला अर्पण करू नये. तसेच उभ्या किंवा घाईघाईत नैवेद्य ठेवू नये. आता एक महत्त्वाचा अतिशय वादग्रस्त असा विषय असू शकतो की घरामध्ये अगरबत्ती का लावू नये. आज बहुतेक घरामध्ये देवपूजेमध्ये अगरबत्ती लावली जाते, पण फार कमी लोकांना माहीत आहे की अगरबत्ती ही शास्त्रीय पूजेचा भाग नाही. पूर्वीच्या काळी धूप वापरला जायचा, अगरबत्ती नव्हे. आज बाजारात मिळणाऱ्या अगरबत्तीमध्ये केमिकल, कृत्रिम सुगंध, कोळसा आणि विषारी घटक असतात. त्या जळताना वातावरणात शुद्ध न होता उलट दूषित होते. याचा परिणाम थेट आपल्या मनावर आणि देवपूजेच्या ऊर्जेवरती होतो. शास्त्रानुसार देवपूजेत ज्या वस्तू वापरतो त्या शुद्ध असणे आवश्यक आहे. केमिकलयुक्त अगरबत्ती देवपूजेत वापरल्यास पूजा फलदायी होत नाही असे अनेक विज्ञान सांगतात. अगरबत्तीचा धूर दीर्घकाळ श्वासातून गेल्यास डोकेदुखी, चिडचिड, मनाची अस्वस्थता वाढते. अनेक वेळा लोक म्हणतात देवपूजा करूनही मन शांत होत नाही. यामागे कारण चुकीच्या वस्तूंचा वापर असतो. देवपूजेत अगरबत्ती लावल्यास काही घरांमध्ये पूजा करताना मन स्थिर राहत नाही, स्वप्नांमध्ये अस्वस्थता वाढते, घरात विनाकारण वाद होतात, लक्ष्मी स्थिर राहत नाही असे अनुभव अनेकांना आलेले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की सुगंध अजिबात वापरू नये. शास्त्र सांगते की नैसर्गिक धूप, लोबान, गूळ, तूप किंवा गोमय धूप हे अत्यंत पवित्र मानले जाते. देवपूजेचे मूलभूत महत्त्व म्हणजे दीप, धूप, नैवेद्य याचे स्थान आणि अगरबत्ती हे खूप प्राथमिक भाग हा आपल्या देवपूजेचा असतो. अगरबत्तीमुळे देवपूजेत व घराच्या ऊर्जेवर होणारे दुष्परिणाम तसेच योग्य धूप कोणता, पूजा करताना कोणत्या मोठ्या चुका टाळाव्यात याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आजच्या काळात बहुतेक घरांमध्ये देवपूजा म्हणजे अगरबत्ती लावणे एवढ्यावरच सीमित झाली आहे. पण शास्त्र सांगते की देवपूजा ही केवळ सुगंधासाठी नसून ऊर्जेच्या शुद्धीकरणासाठी असते. ज्या वस्तूंमुळे वातावरण शुद्ध होत नाही, उलट दूषित होते, ती वस्तू देवपूजेसाठी योग्य ठरत नाही. आज बाजारात मिळणाऱ्या बहुतांश अगरबत्त्या या नैसर्गिक नसतात. त्यामुळे कोळसा, कृत्रिम सुगंध, रासायनिक घटक असतात, रंग मिसळलेले असतात, ज्या जळताना धूर निघतो पण तो आपल्या श्वासात शरीरात जातो आणि सूक्ष्म पातळीवर मनावरती परिणाम करत असतो. अनेक ज्येष्ठ आणि शास्त्रज्ञ लोक म्हणतात की ज्या घरामध्ये देवपूजेत रोज अगरबत्ती जाळली जाते त्या घरात विनाकारण वाद तयार होतात. म्हणूनच आपल्या शास्त्रात धूप याला प्राधान्यिक महत्त्व देण्यात आलेले आहे. धूप म्हणजे नैसर्गिक घटकापासून बनवलेले सुगंधी पदार्थ.
जे मी तुम्हाला सांगितले, जसं की लोबान, गूळ, तूप, हळद, कापूर, गोमय हे जाळताना वातावरणातील नकारात्मकता नष्ट करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. लोबनाचा धूप विशेषतः ध्यान आणि पूजेसाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. तो मन शांत करतो, घरातील वातावरण प्रसन्न ठेवतो आणि देवपूजेतील एकाग्रता वाढवतो. गोमयचा धूप तर घरातील सूक्ष्म दोष दूर करतो असे शास्त्र सांगते. आता देवपूजे आज जवळजवळ प्रत्येक घरामध्ये देवपूजेत अगरबत्ती लावली जाते. अनेक लोकांना असे वाटते की अगरबत्ती म्हणजे पूजा पूर्ण होणे, पण फार थोड्या लोकांना माहीत आहे की अगरबत्तीमध्ये जी काडी वापरली जाते ते बहुतांश वेळा बांबूची असते आणि हीच गोष्ट देवपूजेसाठी अत्यंत अयोग्य मानली जाते. आपल्या सनातन धर्मात देवपूजा ही केवळ एक कृती नसून ती ऊर्जेची प्रक्रिया आहे. देवपूजेत वापरली जाणारी प्रत्येक वस्तू सात्विक, शुद्ध आणि नैसर्गिक असणे आवश्यक असते. जर पूजेत वापरलेली एखादी वस्तू तामसिक किंवा अशुद्ध ऊर्जेला असेल तर त्या पूजेचं अपेक्षित फळ मिळत नाही. अगरबत्तीतील बांबूची काडी ही याच कारणामुळे शास्त्रात नाकारली गेलेली आहे. बांबू हा झाडाचा प्रकार असला तरी त्याला पूर्ण वृक्षाचा दर्जा शास्त्रात दिलेला नाही. बांबूला अनेक ठिकाणी रिकामटेकडा किंवा पोकळ मानले जाते. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार पोकळ वस्तू या ऊर्जा शोषून घेतात पण परत देत नाहीत. त्यामुळे जिथे बांबू जळतो तिथे सकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. देवपूजेत आपण ज्या वस्तू वापरतो त्या देवापर्यंत आपल्या भावना, श्रद्धा आणि प्रार्थना पोचवण्याचे माध्यम असतात. पण अगरबत्तीतील बांबूची काडी जळताना जेव्हा पोकळपणा जळतो तेव्हा ती पूजेची ऊर्जा वर नेण्याऐवजी खाली खेचते असे अनेक तत्त्वज्ञ आपल्याला सांगतात. शास्त्रात स्पष्टपणे सांगितलेले आहे की देवपूजेत जळणारी वस्तू पूर्णतः शुद्ध आणि नैसर्गिक असावी. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांबू जळताना निर निर्माण होणारी ऊर्जा. बांबू जळताना एक प्रकारची तामसिक ऊर्जा वातावरणात सोडतो. ही ऊर्जा मनात अस्वस्थता, चिडचिड, एकाग्रतेचा अभाव निर्माण करते. त्यामुळे अनेक लोकांना असे जाणवते की देवपूजा करूनही मन शांत होत नाही. अनेक घरांमध्ये रोज अगरबत्ती लावली जाते, पण तरीही घरात विनाकारण वाद होतात, मानसिक अस्थिरता वाटते, पूजा करताना मन भरकटते, लक्ष्मी टिकत नाही, कामात अडथळे येतात. यामागे एक मोठे कारण म्हणजे देवपूजेत जळणारी बांबूची काडी. पूर्वीच्या काळात अगरबत्ती नव्हतीच. आपल्या आजी आजोबांच्या काळात देवपूजेसाठी धूप वापरला जायचा. तो धूप औषधी वनस्पतीपासून बनवलेला असे, त्यामुळे कुठलीही काडी नसे. त्यामुळे जळताना तो निर पूर्णपणे शुद्ध ऊर्जा निर्माण करायचा. आजची अगरबत्ती ही केवळ सुगंधासाठी बनवली असते, पूजेसाठी नाही. त्यामध्ये बांबूची काडी, कोळसा, केमिकल, चिकट पदार्थ आणि कृत्रिम सुगंध वापरले जातात. त्यामुळे ती पूजेऐवजी फक्त वातावरणातील धूर पसरवते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर बांबूला शवक्रिया, तात्पुरती रचना, कुंपण यासाठी वापरले जाते. त्यामुळे त्याची ऊर्जा स्थिर नसते. देवपूजा ही स्थिर, सात्विक आणि पवित्र ऊर्जेची प्रक्रिया असल्यामुळे बांबूसारखी वस्तू त्याला पूरक ठरत नाही. याच कारणांमुळे अनेक विद्वान, साधू आणि पुजारी आजही सांगतात, देवपूजेत अगरबत्तीपेक्षा खूप धूप जी आहे तर ती श्रेष्ठ असते.
त्यामुळे जे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्यापासून तुम्ही धूप तयार करू शकतात किंवा आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धूप जे आहेत तर ते मिळतात, ते सुद्धा तुम्ही देवपूजेमध्ये लावू शकतात. त्याने सुद्धा आपली पूजा ही संपूर्ण आपल्या देवांपर्यंत पोहोचत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.